एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात एक हत्तींचा परिवार राहत होता. नर हत्ती आणि मादी हत्ती. त्यांना दोन मुले होती. एक छोटंसं पिल्लू होतं आणि त्याचा एक मोठा भाऊ होता. असा त्यांचा परिवार अगदी आनंदात त्या जंगलात राहत होता. हत्तीचं छोटं पिल्लू होतं ना, ते अतिशय खोडकर होतं. तो आपल्या भावाला अतिशय त्रास द्यायचा. त्याची शेपटी वडायची, आगाऊपणा करायचा, खोडकरपणा करायचा. आई बसली असली आईच्या अंगावर खेळायचं, आईची शेपटी ओढायचं, असा घरात सारखा आगाऊपणा करायचा. पण ते पिल्लू आई वडील आणि त्या भावाचं लाडकं होतं. तर ते एकदा त्या जंगलातल्या सरोवरात आंघोळीला जातात. मग सगळे सरोवरात आंघोळीला गेल्यावर हे पिल्लू पण जातं. सगळे आंघोळ करायला लागतात, पण ह्या पिल्ल्याला अतिशय मजा वाटती पाण्यात. मग ती सोंडनं पाणी उडवतं, मधनंच डुबायचं, डुबत डुबत जाऊन आपल्या भावाची शेपटी ओढायची, आईबाबांची शेपटी ओढायची, असं गंमत करायचं पाण्यात. त्याला खूप खूप मजा वाटायची, आनंद व्हायचा पाण्यात डुबताना. सोंड्यानं पाणी उडवायचं आणि सारखं डुबक्या घ्यायचं. अतिशय त्याला आनंद झाला होता त्या सरोवरात. आणि त्याचा ह्यो आनंद, त्या सरोवराच्या काठावर एक झाड होतं आणि त्या झाडावर एक चिमणी बसली होती. आणि ती चिमणी हत्तीची सगळी मजा बघत होती. ते हत्तीचं पिल्लू ते कसं खेळते पाण्यात, सोंडेनं पाणी उडवते, हे बघून चिमणीलाही खूप आनंद झाला. तिला ते पिल्लू खूप आवडलं. मग चिमणी काय म्हणायला म्हणली, चला आपण त्या पिल्ल्यावर जाऊन मैत्री केली पाहिजे, त्याला आपला मित्र केला पाहिजे, कारण ते पिल्लू अतिशय सुंदर आहे आणि गमती जमती करणार आहे, आनंदी आहे, असाच आपल्याला मित्र पाहिजे. असे म्हणून चिमणी उडत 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 त्या पिल्ल्याच्या तिथं गेली. तिला वर बघितल्या चिमणीला हत्तीचं पिल्लू म्हणालं, अगं कोण तू, कशाला इथं आली आहेस? म्हणताना चिमणी म्हणाली, अरे नाही रे, तुझी मौज मजा बघून मला खूप आनंद झाला आहे, तुला बघून मला खूप बरं वाटतंय, आपण दोघं मैत्री करूया का, मला तू खूप आवडतोस. म्हणताना पिल्ल्याला राग आला आणि म्हटलं, हे जा, तू एवढी एवढीशी चिमणी, तू दिसत सुद्धा नाहीस, पण मी कसा आहे, जमिनीवर राहणारा प्राणी सगळ्यात मोठा आणि बलाढ्य आहे, आणि तू माझ्याशी मैत्री करणार, परत असं बोलू नकोस, जा चल. असं हत्तीचं पिल्लू चिमणीला रागावून बोललं. चिमणी बिचारी उडत उडत गेली आणि परत झाडावर जाऊन बसली.
पण ती पिल्ल्याकडे सारखी बघत होती. तिला खूप मजा येत होती पिल्लू डुबताना बघून. मग सगळ्यांच्या आंघोळा झाल्यावर हत्ती त्या पिल्ल्याचे आई बाबा भाऊ सगळे निघाले. पिल्लूही त्यांच्या पाठोपाठ चालत चालत जंगलातनं निघाले. ते सगळे आपल्या घराकडे निघाले. मग जाता जाता काय झालं, वाटेत एक ऊसाचं शेत लागलं आणि ते शेत पिल्ल्याला नवीनच होतं. त्याला वाटलं हे काय आहे आपण बघूया म्हणून आई वडील भाऊ पुढे हळूहळू चालत गेले. हे पिल्लू काय केले ना, आई वडिलांची भावाची नजर चुकवून दडून बसलं त्या शेतापाशी. आई वडील भावाला पुढे जाऊन दिलं आणि त्या शेतात गेलं आणि त्याने आपल्या सोंडेने ऊस मोडला. ऊस मोडल्यावर त्याने तो खाल्ला. खाल्ला तर गोड लागला ऊस. अरे वा, हे तर छानच आहे असं म्हणून पिल्लाला खूप आनंद झाला. त्यानं बरंच ऊस मोडले, खाल्लं आणि बाकीचं विनाकारण ऊस मोडून टाकलं. असं करता करता बराच वेळ झाला. तेवढ्या दोन शिकारी येताना त्याला दिसले. त्यांच्या हातात होती बंदूक. ती माणसं बघितलं पिल्लू घाबरलं. त्याला काय करावं सुचना. आता काय करायचे, माझ्या आई बाबा माझा दादा कुठे गेला असे म्हणून रडायला लागले. आणि ती पळत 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 शिकाऱ्यासनी भिवून पळत सुटलं. त्याला काही वाट सापडे ना. आई वडील भाऊ आपला कुठल्या वाटेने गेला हे काय समजेना. रडायला लागलं. ते एकदा इकडं पळ एकदा तिकडं पळ त्या शिकाऱ्यांच्या भीतीने. परत थोड्या वेळानं वेगात पळत गेलं. पळत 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 गेलं आणि एका झाडाखाली जाऊन रडत बसलं. माझे आई बाबा कुठं आहेत? मी आता आई बाबाकडे कसा जाणार? मला वाट सापडत नाही. मी चूक केली. मी विनाकारण ऊसाच्या शेतात गेलो. दादा ये की रे, आई बाबा या की रे, असं म्हणून रडायला लागलं. रडायला लागल्यावर ती चिमणी त्याच्या पाठोपाठच आली होती सरोवरापासनं. तिला पिल्ल्याबद्दल खूप कुतूहल वाटत होतं. मग ती वर बघितलं तर चिमणी. मग चिमणी काय म्हणली पिल्ल्याला, अरे तू घाबरू नकोस, तू का रडतोयस, काय झालं तुला? काही नाही ग चिमुताई, माझी वाट चुकली बघ. ऊसाच्या शेताला मी मोह पडला मला आणि मी ऊस खायला गेलो आई बाबांची आणि दादाची नजर चुकून आणि मला वाट सापडे ना आता. आता तेवढ्या शिकारी आले, मी काय करू सांग की ग, माझे आई बाबा मला कसे भेटतील, माझा दादा मला कसा भेटेल, म्हणून हुंदकं देऊन ते पिल्लू रडायला लागलं. मग चिमुताई काय म्हणली, अरे तू घाबरू नको, तू रडू नको बरं, आधी डोळे पुस, मी तुला आई बाबांच्याकडे घेऊन जातो, पण तू कशी आलीस इथं? मग ती चिमुताई म्हणाली, अरे काय सांगू, तू एकटाच ऊसाच्या शेतापाशी ऊस खात बसला होतास, तुझ्या आई बाबा आणि दादा तुझा पुढे गेले, मग तू वाट चुकशील म्हणून मी इथल्या जवळच्याच झाडापाशी थांबले होते.
आणि तू आता रडताना बघून आले, तुझ्या आईबाबाकडे तुला पोच करते मी. चल माझ्याबरोबर, मी उडत उडत जाते, तुझ्या आईबाबाच्या घरापर्यंत नेऊन तुला सोडते. मग चिमुताई उडत उडत निघाली. मग पिल्लू तिच्या पाठोपाठ पाठोपाठ गेलं. मग आईबाबांचं घर आलं. मग आईबाबा दादाला बघितल्यावर पिल्ल्याला खूप आनंद झाला. मग पिल्लू भेटलं. मग चिमुताईनं आईबाबांना सांगितलं की पिल्लू तुमचं चुकलं होतं. मग पिल्लू रडायला लागलं, आई बाबा मी आता असं वागणार नाही. ही चिमुताई मला मैत्री करूया म्हणत होती, मी तिला म्हणलं तू छोटीशी आहेस, मला गर्व झाला म्हणून मी मैत्री करणार नाही म्हणून आता मला कळलं, असं पिल्लू बोललं. मग पिल्ल्याचे आई बाबा काय म्हणाले, अरे बाळ, कोणी मोठा असो लहान असो, सगळी सारखी असतात, सगळ्यांची शक्ती सारखी असतात, त्यामुळे आपण गर्व करू नये, कुणाला तुच्छ लेखू नये, कुणाला लहान मोठं समजू नये, सगळे एकसारखेच असतात. गर्व कधी करू नये आणि कुणाला कमी कधी लेखू नये. मग पिल्लू बर म्हणाले आणि चिमुताईबरोबर त्याने मैत्री केली. मग सगळी आनंदाने राहायला लागलीत.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.